कॉम स्कोअर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार आज दुसऱ्यांदा बीडमध्ये येतात आणि एकंदरीत पाहायला गेलं त्यांच्या स्वागतासाठी मोठे कटआउट जे आहे ते बीडमध्ये लावले पाहायला मिळतंय दुसऱ्यांदा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवार बीडमध्ये येतात आणि एकंदरीत पाहायला गेलं तर अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज बीड जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक जी आहे ते बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार आणि हेच ते बीड जिल्हाधिकारी कार्यालय आपण बघू शकता कशा पद्धतीचे कार्यालय याच कार्यालयामध्ये जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक होणार आहे तर दुसरीकडे जे शिक्षक आहेत त्यांना अनुदान मिळालं पाहिजे नागरगोजे यांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली होती फेसबुक पोस्ट करत आणि त्याच्यानंतर शिक्षकांचं नऊ दिवसापासून इथं आंदोलन सुरू आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी जी आहे ते शिक्षकांची होताना पाहायला मिळते एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण प्रकरण झालं तर गेल्या नऊ दिवसापासून हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते चालू आहे आणि आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या शिक्षकांकडनं वारंवार होताना पाहायला मिळते आणि आज विशेष म्हणजे या शिक्षकांकडनं न्याय द्या न्याय द्या आम्हाला न्याय द्या भेट द्या भेट द्या दादा भेट द्या अशी विनंती जी आहे ते शिक्षकांकडनं करण्यात येते गेल्या नऊ दिवसापासून यांचं आमरण उपोषण जे आहे ते बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे नेमके त्यांच्या मागण्या काय विचारून घेणार आहे काय सांगाल गेल्या नऊ दिवसापासून तुम्ही उपोषणाला भेटलास काय मागणी आमच्या शाळेला विजयंतीच्या धर्तीवर संच मान्यता आणि वैयक्तिक मान्यता मिळाली पाहिजे गेल्या वीस ते बावीस वर्षापासून या राज्यामध्ये आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्र शासनानं वीस टक्के अनुदान दिलेला आहे परंतु अद्यापपर्यंत हे अनुदान वितरित झालेलं नाही आणि हे अनुदान शासनानं अद्यापपर्यंत का अनुदान वितरित केले नाही कारण हे राज्य हे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालणारं हे राज्य आहे या शासनाचा कारभार सुद्धा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीला अनुसरून चालतो या योजनेला सुद्धा राज्य शासनानं शाहू फुले आंबेडकर यांचं नाव दिलेलं आहे आणि ज्या महापुरुषांच्या नावाने ही योजना चालू ठेवलेली आहे त्याच योजनेला जर तुम्ही अद्याप जर न्याय देत नसाल तर दुर्दैवाची गोष्ट या महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षा काहीही नाही मित्र या ठिकाणी जर पाहिलं आपण तर राज्यामध्ये एकही शाळा अनुदानाशिवाय राहिलेली नाही परंतु काय मागणी असणार तुमच्या प्रमुखदा अजितदादाकडे आमची मागणी असेल की या शाळेला शंभर टक्के विजयंतीच्या धर्तीवर त्यांनी अनुदान दिलं पाहिजे कारण अजितदादा ह्या राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि अजितदादा हे वैचारिकदृष्ट्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करणारे हे उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे आम्हाला अजितदादाकडून फार मोठी अपेक्षा आहे की अजितदादा आम्हाला निश्चितपणे न्याय देऊ शकतील माझ्यासोबत डोळ्यामध्ये आसरू आहेत एकीकडे दुसरीकडे अजित पवार बीडमध्ये येतात काय मागणी तुमची प्रमुख आणि लाडक्या बहिणींना देखील एक एवढं आणि लाडकी बहीण मात्र तुम्ही या लाडक्या बहिणी आज नैरा दिसतात काही नाही आमच्या अनुदान द्यावं एवढीच मागणी दादाला वीस वर्षे झाला आमच्या कर्मचाऱ्याला न्याय मिळावं जर आमच्या सरांना वीस टक्के अनुदान जेव्हा त्यांनी लागू केलं ला। जर ते दिलं असतं तर माझे सहकार्य आज मेले नसते ते जिवंत असते आणि हे याला सगळं शासन जबाबदार आहे त्यांनी आता इथून जेव्हापासून त्यांनी आम्हाला अनुदान दिले ते आम्हाला अनुदान द्यावं शंभर टक्के आता आमच्या वितनश्री लागू करावी अशी मी शासनाला विनंती करते आणि आमच्या बागने लवकरात लवकर मान्य करावं करा। नाहीतर या ठिकाणी टोकाचं पाऊल उचललं जाईल सगळ्या सहकार्याच्या वतीने मी सगळं तुम्हाला विनंती करते आत्मधानाचा इशारा या ठिकाणी सगळ्यांना देत आहोत आम्ही आज दुसरीकडे लाडकी बहीण योजना आणली जाते आज अजित पवार बीडमध्ये आहेत न्याय मागतात काय न्याय मागतात नेमकी आम्हाला आम्ही आतापर्यंत खूप आंदोलन के केले उपोषण केले पण आम्हाला फक्त तुम फक्त तारकावर तारका, तारका म्हणजे होईल होईल आम्हाला आश्वासन दिलेलं आहे पण अंमलबजावणी आतापर्यंत केलेली नाही पण आता जर आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही गोव्यामध्ये आश्रू आश्रू आहेत एकीकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर अजित पवार बीडमध्ये आहेत आणि आम्हाला न्याय मिळावा आमचं जे वनवास आहे ते संपला पाहिजे अशी मागणी या शिक्षकांची आहे